सुस्वागतम. आज तीन जानेवारी, आज बालिका दिन तसेच सावित्रीबाई फुले यांचा एकशे चौऱ्याण्णवा जयंतीचा कार्यक्रम. या कार्यक्रमानिमित्त मी या ठिकाणी सर्वांचे स्वागत करते. तसेच या कार्यक्रमासाठी आपल्याला अध्यक्ष म्हणून पर्यवेक्षक श्री जगताप सर लाभलेले आहेत. त्यांचं सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री गवांदे सर व प्रमुख अतिथी म्हणून श्री जाधव सर लाभलेले आहे. यांच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवून. आज बाळांनो, तीन जानेवारी दरवर्षी येणारा हा सण आहे आपल्यासाठी. कारण हा सण आपण का साजरा करतो, तर सावित्री माईमुळे आज आपण शिकलेलो आहोत आणि आज शाळेत बसलेलो आहोत आणि आज मी बोलू शकते फक्त सावित्री माईमुळे. आणि आज त्यांची एकशे चौऱ्याण्णवी जयंती आहे. जयंतीचा कार्यक्रम हा आपल्यासाठी सणासारखाच आहे. जयंती का साजरी केली जाते, तर त्यांचं कार्य स्मरणात आणण्यासाठी. आज त्यांचं मोलाचं आणि खूप महान असं कार्य त्यांनी आपल्या समाजासाठी केलेलं आहे. आपल्या भारताच्या त्या पहिल्या एकमेव शिक्षिका होत्या, मुख्याध्यापिका होत्या आणि यासोबतच त्यांनी अनेक समाज सुधारणाचे कार्य देखील केलेले आहे. समाजासाठी त्यांनी स्वतःचा देह झिजवला आहे. त्यांच्या पतीच्या खांद्याला खांदा लावून, म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी आणि समाजाला काहीतरी चांगलं देण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे दिलेलाच आहे. यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावात झालेला आहे. पूर्वीच्या काळी मुलींना शिकवलं जात नव्हतं, त्यांनाही तसं शिकवलं जात नव्हतं, परंतु त्यांच्या पतींनी म्हणजे महात्मा फुलेंनी त्यांना शिकवलं आणि त्या शिक्षिका झाल्या आणि त्याच्या त्यांनी शिक्षिका झाल्यानंतर त्यांनी आपल्यासारख्या मुलींना शिकवलं आणि आपण शिकलो. तर त्यांच्या जयंती साजरी करण्यासाठी मी माननीय अध्यक्ष सरांना आणि प्रमुख पाहुण्यांना विनंती करते की त्यांच्या हार अर्पण करून त्यांची जयंती साजरी करायची आहे.
आज मुलींना शिकायला मिळालंय, त्यामुळे समाजाचा खरंच विकास होतोय आणि समाज पुढे जात आहे. आज मुली कुठल्या पदावर गेलेल्या आहेत, फक्त कुणामुळे तर सावित्रीमाईंमुळे. आज त्यांनी दगड, धोंडे, शेण यांचा मार खाल्ला नसता तर आज आपण इथे बसलो नसतो. हे समजून घ्यायचं आहे. त्यांच्यामुळे जर आपल्याला शिकायला मिळालं आहे तर त्यांची आठवण करण्यासाठी आपण आजचा हा दिवस साजरा करतोय. सावित्रीमाई आपल्यासाठी खरंच देवाप्रमाणेच आज आहे असं आपण समजूयात आणि त्यांच्या काही उल्लेखनीय किंवा प्रेरणादायी कथा आपण आज ऐकूयात. त्याच्यातली एक छोटीशी कथा मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्या एकदम लहान होत्या, म्हणजे त्यावेळी काय झालं, सहज त्यांच्या हातामध्ये एक इंग्रजी पुस्तक आलं आणि ते सहज त्या पानं उलटायला लागल्या. त्यावेळी त्यांना कसलीही ओळख नव्हती. त्यावेळी त्यांच्या वडिलांना वाटलं की ही काहीतरी वाचण्याचा प्रयत्न करत आहे किंवा काहीतरी बघते, हिच्या हाती हे पुस्तक लागायला नको, म्हणून वडिलांनी ते पुस्तक घेतलं आणि खिडकीतून बाहेर फेकून दिलं. बाहेर फेकलेलं वडिलांनी पुस्तक, वडिलांचा राग न मानता ते पुस्तक घरात आणलं आणि कुठेतरी लपवून ठेवलं. त्यांना काहीतरी त्याच्यात वेगळं वाटत होतं, इंटरेस्टिंग वाटत होतं, कारण त्यांना अक्षराची ओळख नव्हती. ते पुस्तक त्यांनी जपून ठेवलं. पण जेव्हा त्यांच्या वयाच्या नवव्या वर्षी त्यांचं लग्न महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी झालं आणि महात्मा ज्योतिराव फुलेंनी त्यांना शिकवलं, मग खऱ्या अर्थाने तेव्हा त्यांनी त्या पुस्तकाचं वाचन केलं आणि तेव्हा त्यांना त्या पुस्तकाचं महत्त्व कळलं की ह्या पुस्तकातून मला किती ज्ञान मिळालं. मुलांना मला हे तुम्हाला सांगायचंय की प्रत्येक पुस्तक आपल्याला काही ना काहीतरी शिकवत असतं, काही ना काहीतरी देत असतं. सावित्रीमाईंनी ते पुस्तक जर जपून ठेवलं, मग आपण आपली पुस्तकं का जपून ठेवू शकत नाही? आपणही अशी पुस्तक जपून ठेवावी, त्याचं वाचन करावं, वेळ येईल तेव्हा त्याचं ज्ञान ग्रहण करावं, कारण ते आपल्या बुद्धिमत्तेसाठी, आपल्या विकासासाठी आणि आपल्या भविष्यासाठी निश्चितच आपल्याला मदत करणार आहे. तर आपल्यासाठी ज्ञान हे सर्वोत्तम मार्ग आहे आपला विकास साधण्यासाठी. हा एक प्रसंग झाला जेव्हा त्यांनी पुण्याच्या भिडेवाड्यात मुलींसाठी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये त्यांनी पहिली शाळा ओपन केली. त्यावेळी काही दांभिक लोकांनी त्यांना विरोध केला, कारण त्यांना असं वाटायचं जर मुली शिकल्या तर आपल्या समाजाचं नुकसान होणार किंवा आपलं ज्ञान कमी पडणार आणि ह्याच पुढे जाणार. म्हणून त्यांनी प्रत्येक वेळी त्यांना विरोध दर्शवला, त्यांच्यावर दगड धोंड्यांचा मारा केला, शेणाचा मारा केला. अशा वेळी ती माऊली अशा वेळी ती माऊली थांबली नाही, तर तिने सोबत अजून एक आपल्या बरोबर लुगडं म्हणजे साडी घेतली आणि पुन्हा शाळेत गेल्यावर ती बदलून ती मुलांना मात्र शिकवू लागली.
पण तिने माघार घेतली नाही. तिने धैर्याने, हिमतीने आपलं हे काम सतत आणि पूर्णत्वाला नेलं आणि तिने ते शिकवलं. त्यांच्या मदतीला फातिमा शेख या मुस्लिम समाजाच्या पहिल्या शिक्षिका होत्या. त्यांनी देखील तेवढीच सोबत त्यांना या कार्यासाठी दिलेली आहे. आता हे झालं शिक्षणाचं कार्य. या व्यतिरिक्त त्या कवयित्री देखील होत्या. पूर्वीच्या काळी केशवपण केलं जायचं, म्हणजे एखाद्या मुलीचा, कारण त्यावेळी लहान मुलींचं खूप लहान वयात लग्न व्हायचं आणि भरपूर संसर्गजन्य आजारही असायचे. त्यामुळे ती मुलं किंवा त्या मुलींचे पती लवकर देवाघरी जायचे, देवाज्ञा व्हायचे. मग अशा वेळी त्या मुलीला एकतर सती जावं लागायचं किंवा केशवपण स्वीकारावं लागायचं, म्हणजे तिला पूर्ण केस तिचे काढले जायचे आणि जीवन होतं ते एखाद्या खोलीत, बंद खोलीत कंठीत तिला करावं लागायचं आणि ते खरंच भयानक होतं. आणि त्याच्यातून बाहेर काढण्याचं कार्य सावित्रीमाईंनी केलेलं आहे. त्यासाठी त्यांनी समाजामध्ये अनेक बदल केले. विधवांचा विवाह करण्यासाठी त्यांना समाजाला त्यांनी प्रोत्साहन दिलं की विधवांचा विवाह झाला पाहिजे. असा कंठित जीवन जगण्यापेक्षा त्यांच्या जीवनाचं काहीतरी सार्थक झालं पाहिजे. त्याच प्रकारे एका विधवा म्हणजे एक काशीबाई म्हणून विधवा होती आणि ती गरोदर होती. तिला मारण्यासाठी दांभिक लोक गेले होते, परंतु तिला त्यांनी शरण दिलं, म्हणजे ती यांच्या शरणात आली आणि सावित्रीमाई आणि ज्योतिबा ज्योतिराव फुले यांनी तिला आपल्या घरात ठेवलं आणि तिला जो मुलगा झाला त्या मुलाला त्यांनी दत्तक घेतलं. त्याचं नाव होतं यशवंत. त्या मुलाला त्यांनी पुढे डॉक्टर केलं. कितीतरी प्रेरणादायी कथा आपण त्यांच्याकडून बघू शकतो, म्हणजे आपण ऐकलेले आहेत आणि आपण ऐकतो, वाचतो, पण अशा गोष्टी आपण आपल्या जीवनात किंवा आपल्या जीवनात आणल्या पाहिजे, काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, हो की नाही? मग त्यांनी आपल्याला परत आपल्या समाजासाठी खूप काही दिलेलं आहे. अठराशे शहात्तर मध्ये की कोरडा दुष्काळ आला होता. कोरडा दुष्काळ म्हणजे अजिबात पाऊस नाही झाला त्या वर्षी, आणि पाऊस झाला नाही तर अन्नधान्य मिळणार आहे का? गुरं ढोरं माणसं सगळे मरायला लागले होते. त्यांना त्यांनी धान्य पुरवलं होतं. म्हणजे किती महान कार्य ते करत होते बघा. समाजासाठी त्यांनी खूप महान अशी कार्य केलेली आहे आणि बाळांनो, म्हणून आपण त्यांचं स्मरण नेहमी ठेवलं पाहिजे. त्यांच्या कार्याचं, त्यांनी जे कार्य केलेलं आहे त्याला नेहमी स्मरणात ठेवून आपणही आपलं कार्य सुरळीतपणे पार पाडलं पाहिजे. आपल्या आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जे आहेत श्री गवांदे सर, ते आपल्याला मार्गदर्शनपर काही बोलणार आहे, ते तुम्ही शांततेने आता ऐकायचं आहे. श्री गवांदे.
या कार्यक्रमासाठी आपल्याला लाभलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय जगताप, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांच्या आवडत्या शिक्षिका सौ ठाकूर मॅडम आणि विद्यार्थी मित्रांनो, आज बालिका दिन हा सर्वत्र या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जातो. आताच ठाकूर मॅडमनी आपल्याला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती सखोल माहिती सावित्रीबाई फुले यांच्या कार्याची जी महती आहे ती आपल्याला त्या ठिकाणी दिलेली आहे. सावित्रीबाई फुले यांचं जे कार्य आहे ते कार्य खूप अफाट आहे. आपण सर्व सावित्रीच्या लेकी आहे. आज आपण जे शिक्षण घेतो ते केवळ सावित्रीबाई फुलेंमुळेच घेतो. आज ज्या पदावरती महिला पोहोचलेल्या आहेत, शिक्षिका झालेल्या आहेत किंवा अनेक पदावरती पोहोचलेल्या आहेत, ते जे श्रेय आहे ते फक्त एकमेव व्यक्ती म्हणजे ते सावित्रीबाई फुले. त्यांच्या पाठीमागे त्यांच्या पतीचा त्या ठिकाणी वरदहस्त होता, सहकार्य होतं. परंतु सावित्रीबाई फुले यांना मुलींना शिक्षण देण्यासाठी जी शाळा काढली होती पुणे या ठिकाणी, परंतु ती शाळा काढत असताना, मुलींना शिक्षण देत असताना त्यांना अनेक अन्याय त्या ठिकाणी सहन करावा लागला, त्रास सहन करावा लागला. त्या डगमगल्या नाही आणि शिकल्यानंतर त्यांची एकच इच्छा होती की या तळागाळातल्या ज्या स्त्रिया आहेत, ज्या मुली आहेत त्या शिकल्या पाहिजे आणि त्यांनी आपली इच्छा पूर्ण केली. आणि त्याच्यामुळे आपण जर सर्वत्र जर पाहिलं तर सर्वत्र ठिकाणी शिकण्याचं प्रमाण जे आहे आणि हुशारीचं प्रमाण आहे ते सर्वात जास्त महिलांचं प्रमाण आहे. सर्वोच्च उच्च पदावर आता सध्या कोण आहे? पुरुषांपेक्षा महिला आहेत. तेव्हा मी त्या ठिकाणी या सावित्रीबाई फुले यांच्या कार्याला त्या ठिकाणी सलाम करतो आणि माझं त्या ठिकाणी छोटंसं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.